आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. गाडीचे कागदपत्रे तपासण्यासाठी मागण्याचा वाहतूक पोलिसांना नाही अधिकार. गाडीची कागदपत्रे मागण्यावरून वाहतूक नियंत्रण पोलीस आणि गाडी चालक यांच्यामध्ये रस्त्यावर वादाचे प्रसंग उद्भवत होते. वाहतूक पोलीस आणि गाडी मालक यांच्यामध्ये तीच ती दररोज कटकट होत होती. शिवाय गाडीच्या कागदपत्रांच्या आडून पैसे देण्याघेण्याचे व्यवहार होत होते. त्यातून पोलिसांची समाजामधील प्रतिमा अत्यंत मलिन होत चाललेली होती. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर नवा अध्यादेश काढला आहे. त्यानुसार वाहतूक पोलिसांना तुमचे लायसन्स आणि गाडीची कागदपत्रे पडताळणीसाठी मागता येणार नाहीत. परिवहन मंत्रालयाने यासंबंधीचा अध्यादेश काढताना नमूद केले आहे की यामध्ये डिजी लॉकर किंवा एम परिवहन व या ॲपवर कागदपत्रे अपलोड केल्यास ती अधिकृत समजण्यात येणार आहेत. बऱ्याचदा बाहेर जाताना वाहनाची कागदपत्रे, लायसन्स, पीयूसी, इन्शुरन्स सोबत ठेवणे शक्य होत नसते. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी अडविल्यास नाहक भुर्दंड भरावा लागत होता. आता या कटकटीपासून आपणास मुक्तता मिळू शकतो. वाहनाच्या नंबरवरून पोलीस त्यांच्या मोबाईलवर ॲपवर सर्व माहिती पाहू शकणार आहेत. तसेच वाहन चालकही आपल्या ॲपवरून ही कागदपत्रे त्यांना दाखवू शकणार आहेत. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.